दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की कालच वसंतराव देशमुख, नागेशकाका भोसले, अनिल सावंत या सगळ्यांनी जाऊन बारामती येथे शरद पवार यांची भेट घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार जो पक्ष आहे या पक्षाकडनं उमेदवारीची मागणी केलेली आहे. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील त्यांच्या समवेत होते. दरम्यान पवार यांनी जेव्हा चर्चा सुरू होती तेव्हा विचारलं की परिचारकांची भूमिका काय किंवा परिचारकांची स्थिती काय आहे सध्या पंढरपूरमधली, तेव्हा भोसले आणि देशमुख यांनी सांगितलं की शहरात आणि ग्रामीणमध्ये आम्हीच काम पाहतो. म्हणजे भोसले हे शहरामध्ये बघतात आणि ग्रामीणमध्ये देशमुख बघतात. परिचारक हे चाळीस टक्क्यापर्यंत राहतील आणि साठ टक्के मतं ही आपली राहतील. पहा, देशमुख आणि भोसले याचबरोबर अनिल सावंत यांनी शरद पवार यांना काय माहिती दिली ते.
आपल्या पेक्षा सगळे एकच आहे.
एकत्र आहे.
आम्ही सगळे एकत्र आहेत सर्व, कुणाला काम करणार आहे.
सर पुण्याला आहे.
तर
सत्तर टक्के पंढरपूर शहर.
परिचारक समजा ते उलट आहे. त्याचा काही ठराव करावा
नाही एवढं नाही, चाळीस टक्के परिचारक होईल. चाळीस टक्के परिचारक,
काय
साठ टक्के आपण मिळवू शकतो.
काम करायला खाली आम्हीच होतो.
काम करणे आम्ही दोघं झाले.
ते तुम्ही आता.
हा, मी ग्रामीणला आम्ही बघतोय, शहरात बघतो आम्ही असं.
शहरात मी बघतो.
साहेब, तिकडे ग्रामीण भागात माझं तर चांगलं आहे. आपण त्या भागात बघितलं तर सगळे तुतारीच म्हणतात ना. आम्ही सगळ्यांनी चक्कर पण मारली गावात, गावसाठी दौरा केलाय. आपल्या ग्रामीण भागात बऱ्यापैकी आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.